लक्ष्मीचा सहवास आपल्या घरात नित्य असू दे. चांगल्या मार्गाने समृद्धी मिळू दे. लक्ष्मीपूजनाचे सौख्य नेहमी लाभो सर्वांना.
समस्त जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अतुल पचारे, माननीय श्री ॲडव्होकेट योगेंद्र तुराणकर, सामाजिक कार्यकर्ते, चिचमंडळ, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. पचारे तुराणकर परिवार व मित्र परिवारातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मीचा सहवास आपल्या घरात नित्य असू दे. चांगल्या मार्गाने समृद्धी मिळू दे. लक्ष्मीपूजनाचे सौख्य नेहमी लाभो सर्वांना.
समस्त जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अतुल पचारे, माननीय श्री ॲडव्होकेट योगेंद्र तुराणकर, सामाजिक कार्यकर्ते, चिचमंडळ, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. पचारे तुराणकर परिवार व मित्र परिवारातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.